Hi friends, good morning. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
विद्या, डायरेक्ट महाबळेश्वरला जायचं का पाचगणी करायचं पाहिजे?
हो, पाचगणी करूया की.
जसं आपला रूट आहे तो.
हम्म, तसा तसंच.
सरळ जायचं. नाही, सरळ नाही.
हाय फ्रेंड्स, आपण आता पाचगणीमध्ये आलेलो आहोत आणि छान हे माझ्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही, मातीच्या भांड्यांचं दुकान आहे. चला तर मग तिथं काय काय वस्तू आहेत आपण बघू. हे कलाशिल्प नावाचे पॉटरीज आणि हँडीक्राफ्टचे शॉप आम्हाला जाताना दिसले. या शॉपमध्ये सुंदर सुंदर मातीपासून बनवलेल्या शोभेच्या वस्तू आणि मातीपासून बनवलेली भांडी हे सर्व काही उपलब्ध होते. शॉपमध्ये स्पेशली मातीपासून बनवलेल्या इतक्या सुंदर सुंदर वस्तू होत्या की सर्वांचेच डोळे दिपून जातील आणि मग खरंच वाटेल देवाने मानवाला चौसष्ट कलेंचे जे वरदान दिलेले आहे ते नक्कीच या सुंदर सृष्टीच्या सौंदर्यामध्ये आणखीनच भर घालण्यासाठी. या शॉपमध्ये मातीच्या चुली, स्वयंपाकासाठी वापरली जाणारी मातीची भांडी वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होती. या वस्तूंच्या किमती नक्कीच जास्त वाटतील तुम्हाला, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे अशा वस्तूंच्या किमती स्पेशली हँडीक्राफ्ट ज्या वस्तू हाताने बनवलेल्या असतात त्यांच्या किमती या जास्तच असतात. पण तुम्ही येथे दीडशे दोनशे रुपयेपर्यंतचे सुंदर सुंदर इनडोअर आउटडोअर प्लांटसाठी वेगवेगळ्या डिझाईनचे पॉट्स तुम्ही नक्की खरेदी करू शकता. आपल्या सर्वांना माहिती असेलच की अशा या सुंदर वस्तू पर्यटनाच्या ठिकाणीच आपल्याला बघायला भेटतात, म्हणजे सहसा कुठे सहज उपलब्ध होत नाहीत. तेव्हा तुमचे घर, बगीचा, गॅलरीज यांच्या सौंदर्यामध्ये जर भर घालायचे असेल तर या वस्तू नक्की खरेदी करा. आणि हे इथलं खरं सौंदर्य स्ट्रॉबेरी फळाच्या रूपातलं. रस्त्याच्या आजूबाजूला असणारे हे सलग स्ट्रॉबेरीचे स्टॉल. स्ट्रॉबेरी खाण्याच्या आनंदापेक्षा हे सीझनमधले रस्त्यावरचे सलग स्टॉल पाहण्याचा आनंद खूप छान आणि वेगळाच असतो. चला तर आपण आज Mapro Garden पाचगणी येथे आलेलो आहोत.
It's a Mapro Garden guys. Mapro. Our favorite place for one day trip.
चला आपण आता मॅप्रो गार्डनची सैर करूया. हा शॉपिंग एरिया, इथं तुम्ही वेगवेगळ्या वस्तू खरेदी करू शकता. आपण इकडे नंतर येऊ, अगोदर आपण गार्डन बघू. खूप छान आहे हे. वन डे ट्रिपसाठी तर खूप बेस्ट प्लेस आहे. अगदी साताऱ्यापासून जवळच आहे. आम्ही साताऱ्यातून कुडाळ या मार्गे आलो आणि आम्हाला बरोबर एक तास लागला पाचगणी या ठिकाणी पोचायला. आणि हा छोट्या मुलांचा फेवरेट गेम वन डीप. इथे तुम्ही बघू शकता एक मोठा लाकडी टँक, त्यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आपले मॅप्रोचे जेलीचे जे चॉकलेट्स असतात ते भरलेले आहेत. आणि तुम्ही इथे वन डीप करून जेवढे एका डीपमध्ये तुम्हाला हाताला येतील तेवढे चॉकलेट्स तुम्ही गोळा करायचे आहेत. याची फीज आहे वन नाईंटी एट, म्हणजे दोनशे रुपये देऊन तुम्ही हा गेम खेळू शकता. वन डीपमध्ये जेवढे तुम्ही चॉकलेट्स हातामध्ये गोळा करून बाहेर आणाल तेवढे चॉकलेट्स तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. म्हणजे दोनशे रुपयेच फीज द्यावी लागते, पण तुम्ही तुम्हाला जेवढे चॉकलेट्स तुमच्या हातामध्ये येतील ते सर्व तुम्ही गोळा करून बाहेर आणू शकता आणि ते चॉकलेट सर्व तुमचे. आणि आमच्या आर्याला हा वन डीपचा गेम खेळून खूप सारे चॉकलेट्स गोळा करायचे होते, पण हा गेम लहान मुलांच्यासाठीच आहे, त्यामुळे चौकशी केली असता ते नाही बोलले. सो आर्या आमची नाराज झाली. मग म्हटलं आता तिला पुढचं गार्डन दाखवून आणू. आणि हे कॅरिकेचर ड्रॉइंग करणारे काका यांच्याकडून तुम्ही आपले व्यंगचित्र काढून घेऊ शकता.
हे बघ, इथं छान दिसतं.
आणि हे या गार्डनमधील आकर्षणाचं आणखीन एक ठिकाण, रंगीबेरंगी मासे, ऑरेंज कलरच्या माशांमध्ये व्हाईट कलरचे मासे इतके सुंदर आणि उठून दिसत होते की बघतच बसावं असं वाटत होतं. बाकीचे सगळे पर्यटक त्यांना खाऊ घालत होते. हे बघा किती सुंदर दिसतंय इथे. आणि मला यांच्यासोबत व्हिडिओ घेण्याचा मोह काही आवरला नाही. आणि थोडे पुढे गेले की आपल्याला अट्रॅक्ट करतात ही सुंदर कमळाची फुले. हे दृश्य पाहिले की खरोखरच वाटतं की आपण राईट प्लेसला आलेलो आहोत. आपण आपला वेळ, आपला दिवस वाया घालवला नाहीये. खूप छान, खूप सुंदर दृश्य आहे हे, उमललेली कमळाची फुले. इथे तुम्हाला पेटपूजा करायची असेल तर आपल्याला जावे लागेल मॅप्रोच्या कॅफेटेरियामध्ये.
आज मंडे असल्यामुळं गर्दी कमी आहे, पण बऱ्यापैकी पर्यटक आहेत तिथं.
इथे पहिल्यांदा आपल्याला कुपन घ्यावं लागतं, मग आपण सँडविच आणि हे एन्जॉय करू शकतो. सँडविच आणि हे आईस्क्रीम.
आणि या कॅफेटेरियामध्ये तुम्हाला sandwich, finger chips, pizza, ice cream याचा आस्वाद घेता येईल. इथले फ्रेश आईस्क्रीम आणि सँडविच खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे इथे येणार आहे घेतोच घेतो. आईस्क्रीमचा ग्लासच इतका डेकोरेटिव्ह असतो की तो खूप टेम्पटिंग वाटतो आणि प्रत्येकाला तो खावासा वाटेल, प्रत्येकाला ते आईस्क्रीम खावंसं वाटेल. पण माझं प्रामाणिक मत असं आहे, अं, इतकी सुद्धा त्याची वंडर टेस्ट अशी नाही आहे. तुम्ही बाहेरसुद्धा हे आईस्क्रीम एकशे वीस रुपयेपर्यंत, अं, छोटा ग्लास तुम्हाला भेटू शकतं. त्यामुळं हा खायचा प्रोग्राम इथेच तुम्ही स्किप केला तरी चालेल आणि खाल्ला तरी चांगलाच आहे, टेस्ट तुम्हाला समजेल. आणि हे मॅप्रोचे आउटलेट शॉपिंग एरिया, तुम्हाला इथं सर्व वस्तू विकत घेता येतील. हा सर्वांचा लहानांपासून मोठ्यापर्यंतचा हा सर्वांचा आवडता एरिया, कारण इथे तुम्हाला सर्व काही इथे जे विकण्यासाठी आहे त्याची टेस्ट करता येते आणि ती फ्री टेस्ट आहे. तुम्ही कितीही खा, कितीही टेस्ट तुम्ही करू शकता, याचे लिमिट नाही आहे. लॉन्ज आहेत, मोजिटो आहेत, चॉकलेट्स आहेत, खाकरा आहेत, जेलीचे चॉकलेट्स आहेत, सर्व काही म्हणजे तुम्हाला सर्व काही इथे टेस्ट करायला भेटेल. त्याचा तो आनंद खूप वेगळा असतो आणि इथे येणारा प्रत्येकजण त्याचा आनंद घेतो, पुरेपूर आस्वाद घेतो. या शॉपिंग एरियामध्ये तुम्हाला मॅक्झिमम एक तास तरी द्यावा लागेल सर्व वस्तू पाहण्यासाठी आणि आस्वाद घेण्यासाठी.
मेथी खाकरा घ्या. हा, बोथ are same. हा, सेम आहे. हे नूडल्स आणि चीज फक्त आहे. मेथी खाकरा नाही, नाही मेथी आहे ना, मेथीचाच घेऊया ना.
इथे स्नॅक्स सेंटरमध्ये तुम्हाला बटाटा चिप्स, टोमॅटो चिप्स, नाचोस असे वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टचे चिप्स तुम्हाला ट्रायल करायला भेटतील. प्लस तुम्ही ते विकत पण घेऊ शकता. इथे तुम्हाला डिफरंट फ्लेवरचे मोजिटो, स्ट्रॉबेरी क्रश ज्यूस, केसर दूध यांचा आस्वाद घ्यायला भेटेल. आणि मुलांचे आवडते जाम्स, त्यामध्ये mango jam, strawberry jam, mix fruit jam, pineapple jam अशा वेगवेगळ्या फ्लेवरचे जाम्स भेटतील. जाम्सचे डबे हे थ्री हंड्रेडला दोन असे काहीतरी एकावर एक फ्री अशी त्यांची कायम ऑफर सुरू असते. म्हणजे एक डब्बा तुम्हाला अराउंड वन फिफ्टीला म्हणजे दीडशे रुपयेपर्यंत पडतो, पण याची टेस्ट खूप सुंदर असते आणि छान असते.
ए काय काय भरलंय ट्रॉलीमध्ये? चिनो वेट, काय काय भरलंय, काय काय घेतलंस तू सांग.
हा सेक्शन आहे चॉकलेट्सचा. आपले मॅप्रोचे जे जेलीवाले चॉकलेट्स फेमस आहेत लहान मुलांच्यामध्ये, ते वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये इथे तुम्हाला भेटून जातील. शंभर रुपयाला, एकशे वीस रुपयाला पॅकेट्स असे काहीतरी एक पॅकेट्स भेटते. प्लस तुम्हाला कुणाचे शॉप असेल तर शॉपमध्ये ठेवण्यासाठी टीन जे जार असतात, डबे असतात, ते सुद्धा तुम्हाला इथं भेटून जातील. प्लस कॉम्बो पॅक्स आहेत, तीन चार वेगवेगळ्या प्रकारचे जे चॉकलेट्स असतात ते मिळून कॉम्बो केला जातो आणि त्याचे कॉम्बो पॅकसुद्धा तुम्हाला इथे भेटून जातील. आणि लहान मोठ्यांपर्यंत सगळ्यांची गर्दी होते ते या स्टॉलसमोर जे पेरूच्या फ्लेवरमधले जेलीचे चॉकलेट्स असते ते तिखट मीठ यामध्ये डीप करून देतात आणि ते सर्वांनाच टेस्ट करायला आवडते. या स्टॉलवरती नाचोज, वेफर्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे कुकीज तुम्हाला टेस्ट करायला भेटतील. यामध्ये butter cookies, choco chips cookies, coffee cookies, oats cookies असे डिफरंट फ्लेवरमधले कुकीज तुम्हाला टेस्ट करायला भेटतील. आणखीन एक सर्वांचा आवडता सेक्शन म्हणजे या चॉकलेट्सचा, माझाना चॉकलेट्स. दोन प्रकारचे चॉकलेट्स इथे भेटतात, पान चॉकलेट आणि चॉकलेट अल्मंड डेट्स. पान चॉकलेटमध्ये बाहेरून चॉकलेट आणि आतून जो आपण खाऊचा पान असतो त्याचा क्रश असतो. आणि दुसरे म्हणजे चॉकलेट अल्मंड डेट्स. हे चॉकलेट खूप डिलिशियस आहे. आतून बदाम, खजूर आणि बाहेरून चॉकलेटचा कवर असतो. खूप टेस्टी लागते हे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. या सेक्शनमध्ये तुम्हाला सरबत, टोमॅटो केचप आणि टॉपिंग्समध्ये chocolate, butterscotch, strawberry syrup बघायला भेटेल. त्यानंतर स्ट्रॉबेरी क्रश, पायनॅपल क्रश हे सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाईल. मॅप्रोच्या या प्रोडक्टमध्ये खाकरा, स्ट्रॉबेरी जाम, टॉपिंग्समध्ये chocolate syrup, strawberry syrup, strawberry crush हे प्रोडक्ट यांचे खूप चांगले आणि टेस्टी आहेत. तुम्ही जरूर ट्राय करा.
चला आपण इथं पाचगणीच्या ह्याच्यामध्ये किंग बेरी या थीम पार्कला आलेलो आहोत. बघू चला आत आता काय काय आहे, काय काय बघायला भेटणार आहे. आज मंडे आहे तरी पण थोडीफार गर्दी आहे, पण छान वाटतंय. थोडीफार गर्दी असली की खूप छान मजा येते, नाहीतर मग हे मोकळं मोकळं वाटतं. आ गुफा
आपण आता मॅप्रो गार्डनमधून दुसऱ्या ठिकाणी किंगबेरी थीम पार्क तिथे आलेलो आहोत.
श्रीनो, इथे का बसलास बाबा? चलो, सगळे तिकडे बसले, चला. हा हा, या या. अरे मग तू काय एकटा बसणार का इथं? पाणी पाहिजे? पाण्याची बॉटल घेऊया ये. हे बघ, इथं काय आहे? सेनो, किंगकॉंग आहे बघ, किंगकॉंग. हा, पाणी पाहिजे काय? एक मिनिट हा.
सकाळी घरून नाश्ता करून आल्यामुळे मॅप्रो गार्डनमधील खाण्याचा प्रोग्राम आम्ही रद्द केला होता आणि तिथे शॉपिंग करण्यामध्ये बराच वेळ घालवला. पण आता मात्र सगळ्यांनाच खूप भूक लागली होती, त्यामुळे इथे हॉटेलमध्ये आम्ही वेगवेगळे पदार्थ मागवले. इथे जो थीम पार्क होता तो काही कारणास्तव बंद होता, त्याची काहीतरी डागडुजी सुरू होती, त्यामुळे इथेच आम्ही खाण्यामध्येच हॉटेलमध्ये निवांत वेळ घालवला. खूप सुंदर इथे सुद्धा पदार्थ होते. आणि हे असे सुंदर डेकोरेटिव्ह आईस्क्रीम इथे बऱ्याच हॉटेलमध्ये तुम्हाला एकशे वीस रुपयेमध्ये भेटून जाईल. पाचगणीमध्ये खूप सारे असे थीम पार्क, अम्युजमेंट पार्क लहान मुलांना खेळण्यासाठी आहेत. इथे पाचगणीमध्ये आला की याचा सुद्धा तुम्ही नक्की आनंद घेऊ शकता.
Tata, bye bye.
चला तर मग आजचा हा पाचगणी स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Blissful Life या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चलो,
Thank you. Shri Swami Samarth.
चला.